पोलादपूर महाडचा विकास हा केवळ ठेकेदारी व जिल्हा परिषद पंचायत समितीचे उमेदवार निवडणे नसून विविध क्षेत्रातील लोकांना चालना देण्याची वृत्ती ठेवावी. मोरे महाविद्यालयाच्या रौप्य महोत्सवी सांगता सोहळ्यात आमदार प्रवीण दरेकर यांचे व्हिजन. पोलादपूरसाठी मुंबै बँकेच्या माध्यमातून आपण कोट्यावधीचा निधी कर्ज स्वरूपात उपलब्ध करून देऊ शकतो, पण ज्या पद्धतीने माजी मंत्री स्वर्गीय प्रभाकर मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुंदरराव मोरे महाविद्यालय, शिवाई शिक्षण संस्था व पतसंस्थेसाठी ॲडव्होकेट काळे, ॲडव्होकेट देशमुख आणि सहकार्याने व्रतस्थपणे काम पाहिले, अशा लोकांना चालना देण्याची नेतृत्वाची वृत्ती असावी. यामुळेच या महाविद्यालयाला आमदार निधीतून 25 लाख रुपये देताना जर व्यापक दृष्टिकोन ठेवल्यास 5 कोटी रुपयांचा निधी अल्प व्याजदराने उपलब्ध करून देऊ, अशी ग्वाही सुंदरराव मोरे महाविद्यालयाच्या रौप्य महोत्सवी सांगता समारंभ आणि वार्षिक स्नेहसंमेलनाचे उद्घाटक विधान परिषद सदस्य आमदार प्रवीण दरेकर यांनी दिली. महाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार भरतशेठ गोगावले प्रमुख अतिथी, तर माजी राजीप सदस्य अमित प्रभाकर मोरे, माजी राजीप उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष काळे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट विनोद देशमुख, सचिव अशोक बंधू देशमुख, महाविद्यालय विकास समितीचे सदस्य व RDC बँकेचे संचालक एकनाथ गायकवाड, पोलादपूरचे माजी सभापती दिलीप भागवत, महाविद्यालय विकास समितीचे माजी सदस्य प्रसन्ना पालांडे आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार प्रवीणभाऊ दरेकर यांनी आपल्या मार्गदर्शनामध्ये विद्यार्थ्यांची भूक आता बदलली आहे. केवळ दोन वेळचं जेवण नाही तर समाजामध्ये प्रतिष्ठा मिळेल, स्वावलंबनासोबत इतरांनाही रोजगार देण्याची मानसिकता असून नवनवीन उद्योगाच्या वाटा चोखाळणाऱ्या उद्योजकतेची मानसिकता वाढीस लागली आहे. भाजपच्या माध्यमातून तरुणांची हीच भूक लक्षात घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विविध लोककल्याणकारी योजना आणल्यात. आपण वेळोवेळी पोलादपूर तालुक्यातून अनेकांना रोजगार देणाऱ्या उद्योगांच्या प्रस्तावाची अपेक्षा केली असून अद्याप एकही मायका सपूत प्रस्ताव घेऊन आला नाही, हे दुर्दैव आहे. अशा तीव्र भावना व्यक्त करताना आपण किती संसार उभे केले होते यावर आपली ओळख प्रतिष्ठा तयार होते, असं मत मांडले. प्रमुख अतिथी आमदार भरत गोगावले यांनी रौप्य महोत्सवी वर्षात निमंत्रित केल्याबद्दल महाविद्यालयाचे विशेष अभिनंदन करून महाविद्यालयाच्या पुढील वाटचालीमध्ये बहुउद्देशीय सभागृह, आधुनिक संगणक प्रयोगशाळा उभारणीसाठी सर्वतोपरी सहकार्य करून महाविद्यालयाला भरघोस इमारत निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. प्रारंभी मुंबई विद्यापीठाचे सिनेट सदस्य डॉक्टर दीपक रावेरकर यांनी प्रास्ताविकात महाविद्यालयाच्या रौप्य महोत्सवी वाटचालीचं अहवाल वाचन केले. यावेळी संस्थापक व माजी मंत्री स्वर्गीय प्रभाकर मोरे यांचे पुत्र माजी राजीप सदस्य अमित मोरे यांनी कैलासवासी प्रभाकर मोरे यांनी लावलेल्या सुंदरराव मोरे नामक बीजाचे आज वटवृक्षात झालेले रूपांतर पाहण्यासाठी भाऊ हयात हवे होते, अशा भावना व्यक्त करून कैलासवासी प्रभाकर मोरे यांनी शिवाई शिक्षण संस्थेच्या संचालकांवर सोपवलेली महाविद्यालय चालवण्याची जबाबदारी त्यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीवर मात करून यशस्वीपणे पार पाडल्याबद्दल त्यांचे मनस्वी अभिनंदन केले.
यावेळी माजी राजीप उपाध्यक्ष चंद्रकांत कळंबे यांनी महाड पोलादपूर तालुक्यातील असलेला उच्च शिक्षणाचा अनुशेष भरून काढण्यासाठी पारंपरिक महाविद्यालयाबरोबरच महाड पोलादपूरमध्ये इंजिनिअरिंग, मेडिकल यांसारख्या व्यावसायिक शिक्षण देणाऱ्या संस्थांची आवश्यकता व्यक्त केली. बक्षीस वितरण कार्यक्रमानंतर विमल वर्षा फाउंडेशनच्या वतीने विनायक मालुसरे, सुभाष मालुसरे, हरी शेडगे, दीपक धानवे इत्यादी विश्वस्तांच्या वतीने महाविद्यालयातील स्नेहा पार्ट व साहिल मालुसरे या विद्यार्थ्यांना उच्च लॅपटॉप प्रदान करण्यात आले. उद्घाटनानंतर विविध गुणदर्शन कार्यक्रमाच्या प्रारंभी प्राध्यापक डॉक्टर प्रभाकर गावंड यांनी सुंदरराव मोरे महाविद्यालयाच्या रौप्य महोत्सवी वाटचालीचा पोवाडा सादर केला. त्यानंतर माजी विद्यार्थी ओंकार मोहिते यांनी पखवाज वादन सादर केले. उर्वरित कार्यक्रमांमध्ये महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी निमित्त मिमिक्री, गायन, ग्रुप डान्स यांसह विविध कला प्रेक्षकांसमोर सादर केल्या. उद्घाटन कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर मंगेश गोरे, प्राध्यापक डॉक्टर सुधाकर जाधव, प्राध्यापक डॉक्टर स्नेहल कांबळे यांनी मानले.
असावे. आपण काळे साहेब थोडंसं धाडसानं पुढे या. 1 कोटी मागता का तुम्हाला मी 5 कोटी मुंबई जिल्हा बँकेतनं देतो, कमी व्याज दरात देतो. आपण आणखी चांगला हा परिसर आणि वास्तू त्या ठिकाणी चांगली करा. सरकार आपल्या पाठीशी उभं राहील. मी जेव्हा या राज्याचा विरोधी पक्ष नेता होतो, सिद्धार्थ महाविद्यालयात माझं शिक्षण झालं आणि जेव्हा मला सिद्धार्थच्या प्रिन्सिपलचा फोन आला की आमच्या कॉलेज लिकेज झालंय, मी लगेच त्या ठिकाणी व्हिजिटला गेलो. तेव्हा राज्याचे समाज कल्याण मंत्री मुंडे होते, धनंजय मुंडे. मी तिथून त्यांना फोन केला की अशा अशा प्रकारचं झालंय, तात्काळ बैठक लावा, नाहीतर मी त्या ठिकाणी मोठं आंदोलन करेन. मी या कॉलेजचा विद्यार्थी आहे. धनंजय मुंडे साहेबांनी तात्काळ बैठक लावली. आपण विनोदराव त्या ठिकाणी 12 कोटी रुपये समाज कल्याण खात्याचे आपण आंबेडकर कॉलेजला दिले. मी या सगळ्याचा उल्लेख एवढ्यासाठी करतोय की या ठिकाणी पैशाची कमी नाहीये. पैसे चांगल्या कामासाठी देणारी अनेक लोक आहेत, अनेक व्यवस्था आहेत, फक्त काम करणारी डिवोटेड लोक त्या ठिकाणी पाहिजेत. जोपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी डिवोटेड होऊन काम करत नाही, कुठल्या तरी एका मोठ्या उद्देशानं काम करत नाही, तोपर्यंत त्या ठिकाणी विकास होऊ शकत नाही. मी महाडला त्या ठिकाणी मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल यावं म्हणून विधिमंडळात त्या ठिकाणी मागणी केली, बैठक लावली. आपण महाडला 200 खाटाचं मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल उभं केलं. काय मला काय इथं उभं राहायला यायचं आहे का? परंतु मला एक खंत आहे, मी राज्यात फिरत असताना, नेतृत्व करत असताना जर या ठिकाणी माझ्या दोन्ही तालुक्यामध्ये काही भरीव कामं दिसली नाहीत तर माझंही मन त्या ठिकाणी संकुचित होतं. म्हणून जिथे जिथे शक्य आहे, बरं त्या सगळ्याचा उपयोग आता तर आमची महायुती आहे, आमच्या शेटलाच होणार आहे. तटकरे पण नशीबवान माणूस आहे आपला, कसाही दिवस आले तरी आपले सत्तेत असतात. त्याच्यामुळे आता आमच्या महायुतीत असल्यामुळे आता त्यांचं नशीब तर काय वाईट नाहीये. त्याच्यामुळे आम्ही सगळे एकमेकांना त्या ठिकाणी मदत करून त्या ठिकाणी विकासाची या ठिकाणची गंगा आम्ही त्या ठिकाणी पुढे नेणार आहे. म्हणून आमच्या चांगल्या पद्धतीचा समन्वय असावा. म्हणून उद्याच राज्यभर 36 मेळावे आम्ही घेतोय, कारण शेवटी तुमची मनं जुळली नाही. आम्ही त्या ठिकाणी वरिष्ठ पातळीवर ठरवलं की या तिघांचं एकमत होऊन चालत नाही, की अजितदादा, देवेंद्रजी आणि शिंदे साहेबांचं एकमत होऊन चालत नाही. दुसऱ्या फळीच्या नेत्यांचं मनोमिलन झालं पाहिजे, जिल्हा स्तरावरच्या नेत्यांचं मनोमिलन झालं पाहिजे, तालुका स्तरावरच्या नेत्यांचं मनोमिलन झालं पाहिजे. आधी गावापाड्यात असणाऱ्या कार्यकर्त्यांनी सुद्धा विकासाचा विचार घेऊन काम केलं पाहिजे. नाही तर वरती महायुती, इकडे आम्ही एकमेकांचे पाय खेचतोय, तर त्यांनी त्या ठिकाणी विकास होणार नाही. आपण स्पर्धा करा, विकास कामांची स्पर्धा करा. आणि लोकांना सांगावं लागत नाही. प्रवीण दरेकर कधीही कुठे दौंडी पिटायला जातात, जिथे जिथे जातो, ज्या तालुक्यात, विदर्भ असो मराठवाडा असो, एक आपुलकीची भावना की भावना सांगितलं म्हणजे रिझल्ट मिळेल, हे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या सर्वसामान्य माणसांचा आज विश्वास निर्माण झालाय. हा विश्वास राजकारणातनं होत नसतो, हा विश्वास तुमच्या कृतीतनं होत असतो. आणि ती कृती आज या ठिकाणी शिवाई शिक्षण संस्थेचे सगळे या ठिकाणचे पदाधिकारी करतायत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. कुणी या ठिकाणी सांगितलं इंडस्ट्री आणा, लोकांना बेरोजगारांना या ठिकाणी काम मिळेल, इंडस्ट्री आणण्याचा आपण प्रयत्न करू. परंतु काय इंडस्ट्रीने आपल्याकडचं भलं झालंय? इंडस्ट्रीने इथलं पर्यावरण, इथलं वातावरण प्रदूषित करून टाकलंय. महाडला आमच्या MIDC आला, सगळं आमच्या सावित्रीचं पाणी त्या ठिकाणी रसायनाने पूर्णपणे वाट लागले, मासे मेलेत, पर्यावरणाचा ऱ्हास झाला. आमच्या बिरवाडीच्या आजूबाजूच्या लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे श्वसनाचे रोग झालेले आहेत. इंडस्ट्री तर आली पाहिजे, पण कोकणला साजेशा इंडस्ट्री भविष्यात आणण्याची आवश्यकता आहे. त्या दृष्टीनं भरत शेठ आपण राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी बोलू. इंडस्ट्री आणण्यापेक्षा माझ्या तरुण पिढीला आव्हान आहे, तुम्ही मोठे व्हा. तुम्ही जोपर्यंत त्या ठिकाणी व्हिजनरी काम करणार नाही, मी कोणतरी IAS IPS मोठ्या स्थानावर जाणार नाही, मी कष्ट घेतले, माझ्या आई वडिलांनी कष्ट घेतले, मला माझ्या गावाचा विकास करायचा आहे, तालुक्याचा विकास करायचा आहे, ही भावना जोपर्यंत तुम्ही या ठिकाणी राबवत नाही तोपर्यंत विकास त्या ठिकाणी होणार नाही.
अनेक प्रकारच्या सहकारी संस्थेच्या माध्यमातून फलोत्पादनावर प्रक्रिया करणारे आपण कारखाने करू शकतो. आपल्याकडे आंबा असतो, काजू असतो, शेती मोठ्या प्रमाणावर केली पाहिजे. मगाशी कोणतरी बोललं शेतीत लोक जात नाही. अरे बाबा, शेतीत तर गेलं पाहिजे, नाही तर कारखाने किती मोठे आणा, बळीराजाने काही पिकवलं नाही तर पैसे खात का आपल्याला त्या ठिकाणी बसावं लागणार नाही. पैसे आपण खाऊ शकत नाही. त्या शेतात पिकलं पाहिजे, त्या शेतात चांगल्या प्रकारचं उत्पादन झालं पाहिजे, ही खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळातली गरज आहे. आणि म्हणून आपण त्या ठिकाणी बघाल, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी त्या ठिकाणी शेतीला महत्व दिलंय. शेती, मी आज मुंबई बँकेचं 20-25 वर्ष नेतृत्व करतो. खरं म्हणजे नेतृत्वाची इच्छा असून चालत नाही. नेतृत्वाच्या इच्छा असतात, त्याला जर सफल करायचं असेल तर अंमलबजावणी करणारे विनोद देशमुख, संतोष काळे सारखे कार्यकर्ते तयार व्हायला पाहिजे. नाही केवळ मला नगरसेवक व्हायचं आहे, केवळ मला पंचायत समितीचा सदस्य व्हायचं आहे, जिल्हा परिषदेचा सदस्य व्हायचंय, सभापती व्हायचं आहे, एवढ्या सीमित आकांक्षा ज्यांच्या असतात ना, ते समाजासाठी कधी विकास करू शकत नाही. ते राजकारणाचं चिखल आहे, त्याच्यामध्येच त्या ठिकाणी खेळत असतात. म्हणून या विचाराची पिढी या ठिकाणी घडण्याची आवश्यकता आहे. आपण बघाल, भाऊनी सूतगिरणी काढली होती. काय सूतगिरणीची अवस्था आहे आज, बकाल अवस्था आहे त्या ठिकाणी. फक्त मला वाटतं मोडकळीस आलेली त्या भिंती असतील का. माझ्यातला कोण कार्यकर्ता आला नाही की जसं संतोष काळेंनी हे कॉलेज सांभाळलं, कोणतरी कार्यकर्ते आले का पुढे, मी सूतगिरणी सांभाळतो, इथल्या बेरोजगारांच्या हाताला काम देणारी आणखी एक संस्था उभी राहील.
तर भाऊ आमची वाट बघत बिचारा थांबलाय तिथं राजावाडीच्या पुलाच्या तिथं बाहेर. आता एक अपघात व्हावा तिथं ह्याला भोरावच्या तिथं एक डंपरच्या खाली गाडीच घुसली. दोन फॅमिल्या दोन गाड्या होत्या. आता त्यांना डावलून आम्ही जाऊ शकत नाही. हा कार्यक्रम ह्या वर्षाचा पुढच्या वर्षी करू शकलो असतो, परंतु त्यांना मदत करणं ही शिवसैनिकांची आणि आमची जबाबदारी होती. त्यांना त्या गाडीतनं काढून त्यांना आपल्या पोलीसच्या गाडीत देऊन आपल्या कार्यकर्त्यांना देऊन तिथं पाठवले. ईश्वराकडे प्रार्थना करतो की त्याच्यामध्ये कोणाला जास्त म्हणजे अडचण होऊ नये, कारण फॅमिलीसहित कोकण बघायला आले होते आणि कोकणात होऊन अपघात झाला तर ते आपल्याला शिव्या देतील ना, पण चूक त्यांची होती. त्या बिचाऱ्या ड्रायव्हरला डोळा लागला का काय लागला, तो उलट्याच दिशेला भाऊ त्या डंपर खाली शिरला आणि त्याच्यामुळे ते झालं. पण ठीक आहे. तर म्हणजे असो, तुम्हाला माझी विनंती आहे, राजकारण करत असताना काही संकेत पाळावे लागतात. सगळे श्रीमंतांना सामोरं जायचं नसतं, गरिबांना जास्त जर सामोरं गेलो आपण तर त्याचा आशीर्वाद मिळतो. आम्हाला भरत शेठ म्हटलं जातं, तर आम्ही बोललो नेमकं भरत शेठ म्हणजे कित्येक लोक विचारतात काय फॅक्टरी आहे, काय उद्योग आहे. बोलो काय नाही, बोलो समोर बसलेली जनता हीच आमची फॅक्टरी, हाच आमचा उद्योग. <clears throat> Vinodrao यांना विचारा, भाऊ एकदा आमदार झाले काही लोक त्यांनी कॉलेज काढले, पेट्रोल पंप टाकले, मुंबईत 2-2 रूम घेतले. आम्हाला विचारतात तुमचे कॉलेज हायस्कूल, तर बोल आत्तापर्यंत नाही काय. आता चंद्रकांत मला बोलतोय की इंजिनिअरिंग कॉलेज टाका, तर तुम्ही बोलताय इंजिनिअरिंग कॉलेज टाकू नका कारण इंजिनिअरिंगचा स्कोप संपला आहे, B.Ed D.Ed scope संपला आहे. तर मंडळी मग आम्ही बोललो आमची कॉलेज इंजिनियर ही पोरच ठरवूया आणि जनता ठरवूया, कारण जोपर्यंत तुम्ही गोरगरिबाला सामोरं जाल तोपर्यंत तुम्हाला अडचण येणार. माझ्या मुलांना सल्ला आहे, तुम्ही जा श्रीमंताच्या घरी, तुम्हाला ते गाडी घोडा बंगला बेडरूम किचन बाथरूम बोलतात आम्हाला 4 लाखाचा बाथरूम, आम्हाला 2-2.5 लाखाचं घर बांधायला मुश्किल पडते. आणि मग उठताना बोलतात अरे थांबा चहा ठेवतो. साल्यानो तुम्ही ऐका, अर्धा तास झाला तुला सांगता नाही आलं बायकोला चहा ठेवायला. आणि मग गरीबाच्या घरी जा, विचारा भाऊना, लगेच तांब्याभर पाणी देणार. आमची सवाशीण आहे ती लगेच चहा ठेवणार. सकाळी लवकर गेलो तर बोलतील भाकरी खा, रात्री उशिरा गेलो तर सांगतील जेवा झोपा आणि सकाळी जा. म्हणून शेठ जर बनायचं असेल ना तर गरीबाचं बनायचं आहे, श्रीमंतांचं शेठ कधी बनायचं नाही. बस एवढे आशीर्वाद ठेवा भरत शेठ तुमचा. आता मंत्री तर आलो असतो आम्ही दोघं होऊन, परंतु ठीक आहे, आता ती इतिहास वेगळा आहे, भाऊला तर माहिती आहे. आलेलं ताट बाजूला केलेलं आहे. हा इतिहास आहे या राजकारणामधला. भरत शेठ आणि प्रवीण दरेकर या तालुक्याचे सुपुत्र, ज्या आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग रायबाचं, ज्यांनी आपल्या रक्ताने अमर इतिहास दिला गेला, तो इतिहास या राजकारणामध्ये आजकाल तुम्हाला माहिती आहे की ग्रामपंचायतीचा सदस्य जर सोडायला मारामारी करतात, नाही आम्हाला पाहिजे नाही तर आम्ही चाललो दुसऱ्या पक्षात. आणि आम्हाला ताट वाढलेलं आम्ही सांगितलं की थांबा, की आमचा जर मुख्यमंत्री आमचे उपमुख्यमंत्री अडचणीत दिसत आहेत तर आम्ही नंतर बघू थोड्या दिवसांनी. ते थोडे दिवस काय आमचे अजून आले नाहीत, येतील का नाही ते सांगू शकत नाही आहे, पण वाट बघतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपली दोघांची जबाबदारी आहे. तालुका छोटा आहे परंतु ऐतिहासिक तालुका आहे आणि ऐतिहासिक तालुक्यामध्ये एक क्रीडांगण देणं हे तुमचं आणि आमचं कर्तव्य आहे. आणि आजच तुम्हाला सांगतो की ज्या या महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची जी जागा आहे ती जागा त्यातले आपण 4 ते 5 एकर भाऊ या धरणाच्या बाजूला आहे, ती उदय सामंतांना सांगून ती आपण सांगितली तर आहेच, त्यात आपण पण त्याच्यामध्ये दोघांनी जाऊन इथल्या पदाधिकाऱ्यांना घेऊन ती जागा आपल्या तालुक्याकडे शासनाकडे वर्ग करूया. आणि आपले बनसोडेंनी मला परवा सांगितलं क्रीडा खात्याच्या माध्यमातून नागपूरला, शेठ तुम्ही मला पत्र द्या, मी त्या क्रीडा संकुलाला पैसे वर्ग करतो. तर या आम्ही दोघांनी तो प्रयत्न करून या तालुक्यासाठी तरुण मुलांसाठी एक चांगलं क्रीडा संकुलन आम्ही उभं करूया. हा एक रौप्य महोत्सवाच्या दिवशी आमच्या दोघांचा शब्द असणार आहे, ते तुम्हाला आणि त्याची तयारी करून पण आम्ही आलेलो आहोत. सरकार आपलं आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आम्ही त्या सत्तेतले भागीदार आहोत. त्यामुळे विनोदराव काळे बंधू, अशोक बंधू, तुम्ही 1 कोटीची काय फार मोठी काळजी करायला पाहिजे अशातला भाग नाही आहे. आणि ती कशी तयारी करायची त्यात आम्ही बसून इथं ठरवलेलं आहे, कारण दोन्ही आम्ही या भूमीतले आहोत. आजच पहिलं डिक्लेअर करतो, तुम्ही आता सांगितलं जर आमच्या आमदार निधीतले पैसे देता येत आहेत तर भाऊ पण देतील, पण मी तर माझ्या आमदार निधीतले 25 लाख रुपये तुम्हाला मी देण्याचं देतो. आणि ते आमचं अधिवेशन पण लवकर संपतंय, पुढच्या महिन्यामध्ये 4च दिवसाचं अधिवेशन होणार आहे, नंतर आचारसंहिता पण लागणार आहे, पण निधी आमचा चालू होणार आहे. त्या निधीतले तुम्हाला आम्ही 25 लाख रुपये हे आपल्या कॉलेजला, कारण हे कॉलेज हे आपलं कॉलेज आहे, कारण तर संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये या पहिल्या सभा होत आहेत तिन्ही पक्षाच्या एकत्र, कारण ज्यांनी कोणी देव पाण्यामध्ये देव बुडवून ठेवलेले आहेत ते वर येऊन द्यायचे नाही आहेत, आणि अशी रणनीती आखण्याचं काम या उद्याच्या सभेला होणार आहे. म्हणजे असो, कॉलेज बोलल्यानंतर आता कॉलेजपर्यंत आम्ही नाही गेलो त्यामुळे आम्हाला काय ते फार कळणार नाही, परंतु जे काही व्यासपीठावर सगळी मान्यवर मंडळी आहेत यांचे विचार बाकी आम्ही ऐकल्याशिवाय सोडणार नाही. आणि काही गोष्टी असतात त्या आम्ही आत्मसात केलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे तुमच्या तर वडिलांनी ST महामंडळामध्ये नोकरी केली, त्याची जाणीव तुम्ही ठेवून कधीही मागं वळून पाहण्याचा प्रयत्न केला नाही की आपण काय केलं आणि कशा प्रकारे पुढे वाटचाल करतोय. भाऊ, आमच्या तर वडिलांनी शेती केली, त्या शेती केलेल्या माणसाला आम्ही विसरू शकत नाही आहे, कारण त्यांच्यामुळे आज आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. तर माझी एकच विनंती आहे की आपण या कॉलेजची जी काही इमारत बांधायला घेतलेली आहे हे महत्त्वाचं आहे, तुम्हाला ऐकायचं आहे. व्यासपीठावर असलेल्या मान्यवरांची कुठं कुठे लांब जावं लागलं असतं हे आम्ही ध्यानामध्ये ठेवलेलं आहे. आणि म्हणून जेवढं जेवढं जे काही शक्य करता येईल तेवढा आम्ही निश्चित प्रयत्न करू. म्हणजे मंदिरांसाठी कळत न कळत आम्ही वर्गण्या देत असतो, पाठीवरती नावं येत असतात.
परंतु ह्या मंदिराला जर त्याच्यापेक्षा थोडे जास्त गेले तर मला वाटतं त्याच्या एवढं मोठं पुण्य.